हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मयंक आणि कबीर दोघेही मायाला इशितापासून दूर ठेवू लागले. माया खूप रागात होती आणि तिने दोन्ही हाताने इशिताचे गळे घट्ट पकडले होते. अशा परिस्थितीत इशिताला श्वास घेण्यातही त्रास होत होता. सोहेल जो हे सगळं पाहून खूप रागात आला होता. रागाने बळी पडताच माया जवळ गेला, तिचे केस सोडून इशितापासून दूर केलं आणि तिच्या गालावर जोरदार थप्पड दिली. सामान्यतः सोहेल लवकरच मुलींवर हात उचलत नाही, पण जेव्हा गोष्ट आपल्या कुटुंबियांच्या सुरक्षिततेची येते तेव्हा तो समोरच्या व्यक्तीस माणूस समजतच नाही. आणि येथे तर त्याच्या बहिणीसोबत इतक्या गोष्टी घडल्या होत्या, मग तो मायाला कसा सोडू शकत होता? सोहेलचा राग अजून शांत झालेला नव्हता. त्याने पुन्हा मायाचे केस पकडले आणि दुसऱ्या गालावर जोरदार थप्पड मारली. सतत थप्पड मारल्याने माया खाली कोसळली. अनया सोहेलला थांबवले नाही, कारण ती जाणून होती की आताच्या क्षणी सोहेल खूप रागात आहे आणि जर तिच्या जागी ती असती तर तीही त्याच पद्धतीने मायाची जीवनावघाड होईल अशी भूमिका घेतली असती. दरम्यान कबीर इशिताला सांभाळत होता तेव्हा मयंकनं पटकन सोहेलला थांबवलं. पण अनया शांत राहण्याची व्यक्ती नव्हती. तिने मायाला सोडू इच्छित नव्हतं. ती खाली बसली आणि मायाच्या गळ्यावर दबाव देत रागात दात दाबून म्हणाली, तू आमच्यासमोर माझी इशिताला मारत होतीस, तुझ्यात इतकं धाडस कसं आलं? तुला वाटतं तुला मरायची खूप इच्छा आहे म्हणूनच तू ती करत आहेस जी तुला करायचीच नाही. अनयाच्या या शब्दांना ऐकून माया ही रागाने तिला बघत होती, पण काहीही करू शकत नव्हती, कारण अनयाचे हात तिच्या गळ्यापासून दूर करत होते. अनयाने गळा इतक्या जोरात पकडला होता की थोडी अधिक वेळ तशी धरली असती तर ती मरणार होती. जान्हवी खन्नाला हे मंजूर नव्हतं की त्यांच्या मुलीच्या हातून कोणाचा मृत्यू होईल. त्यामुळे तिने ताबडतोब अनयाला पकडून आपल्या जवळ आणलं आणि शांत करत म्हणाली, बस कर अनया, तू तुझ्या हातांनी कोणाचंही रक्त करू शकत नाहीस. आईच्या या शब्दांना ऐकून अनया रागाने म्हणाली, आणि जी ती करत होती ते काय होतं? तिला काय हक्क होता इशितासोबत असं वागण्याचा? आपण तिला आपली मुलगी समजत होतो ना? मी तिला आपली बहीण मानली होती ना? मग ती असं कसं करू शकते? मी तिला जिवंत पाहू शकत नाही. तिला लगेच इथून बाहेर पाठव, नाहीतर माझ्या हातून तिचं रक्त होईल. अनयाच्या या शब्दांना ऐकून जान्हवी खन्ना आपल्या पती मोहनकडे पाहू लागली. त्याच वेळी कबीर जो इशिताला सांभाळत होता आपल्या असिस्टंटकडे पाहून म्हणाला, तिला इथून घेऊन जा आणि हो, तिची काळजी चांगली करा, कारण आज रात्री माझी तिच्याशी भेट होणार आहे आणि त्याला कळेल की तिने काय केले. इतकंच कबीर म्हणाला आणि त्याचवेळी त्याला जाणवलं की इशिताचे डोके त्याच्या खांद्यावर आहे. खाली पाहिलं तर इशिताचे डोळे बंद होते. कदाचित ते बेहोश झाली होती. आणि त्यानंतर कबीरच्या आदेशानंतर असिस्टंट आणि बॉडीगार्डने मायाला जबरदस्तीनं तिथून काढलं. माया जाण्यास तयार नव्हती. इशिताला पाहताच तिने कबीरकडे बघून ओरडून म्हणाली, हे तुम्ही अगदी चुकीचं करत आहात कबीर. मी म्हणते तुम्ही चुकीचं करत आहात. ही मुलगी तुमच्यासाठी नाही. तुम्हाला माझं असणं हवं होतं. तुम्ही तिला कसं स्वतःचं म्हणू शकता? ती फक्त माझी आहे आणि मी जिवंत राहून तुम्हा दोघांना एकत्र कधीच पाहू शकत नाही. माया असे म्हणतच घराबाहेर निघून गेली. माया गेल्यावर मयंक ताबडतोब कबीरकडे म्हणाला, भाई, तुम्ही भाभीला घेऊन आत जा, मी डॉक्टर बोलावतो. आणि त्यानंतर मयंकचे शब्द ऐकून कबीरने इशिताला आपल्या हाती उचलले आणि तिला घरी नेलं. इशिताची प्रकृती खूप खराब झाली होती. तिचा चेहरा पिवळसर झाला होता आणि शरीर तापाने तापत होतं. असं वाटत होतं की ती खूप कमजोर झाली होती. तिच्या जवळ राहून काहीसा दिलासा मिळत होता. काही वेळात मयंक डॉक्टर घेऊन कबीरच्या खोलीत आला. डॉक्टरने इशिताला पाहिलं आणि लगेच तिच्या तपासणीसाठी जवळ गेले. आणि त्यानंतर सर्वात आधी डॉक्टरने इशिताचे डोळे उघडवून त्यांची तपासणी केली. त्यानंतर तिच्या नर्वची तपासणी केली. पण तपासणी दरम्यानच डॉक्टरांचे हावभाव अचानक गंभीर झाले. ते सतत इशिताचे हार्टबीट तपासत होते. डॉक्टरांच्या गंभीर चेहऱ्याला पाहून कबीर आणि सोहेलची श्वासोच्छवास थांबली. कशासाठी असे घाबरण्याचे वाटते समजत नव्हतं. अगदी अनया देखील तसेच घाबरलेली होती. तिला वाटत होतं की काही मोठं होणार आहे. मयंकनं अनयाला घाबरलेलं पाहिलं आणि तिचा हात घट्ट पकडून तिला आपल्या गळ्यात घेतलं. तो अनयाला शांत करायचा प्रयत्न करत होता. त्याला ठाऊक होतं की आत्ताच्या क्षणी सर्वात जास्त अनया घाबरलेली आहे. डॉक्टर गप्प बसलेले पाहून कबीर रागाने ओरडत म्हणाला, शेवटी तुम्ही काहीच का बोलत नाहीत? माझ्या इशिताला नेमकं झालंय काय आहे आणि तुम्ही इतक्या गंभीर नजरेने का पाहत आहात? तुम्हाला जर काहीच कळत नाहीये नसेल तर मला स्पष्ट सांगा, मी इथे दुसऱ्या डॉक्टरला बोलावतो. आणि त्यानंतर कबीरचा राग पाहून डॉक्टर शांतपणे त्याला समजावत म्हणाले, पहा मिस्टर खन्ना, मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करत आहे, पण तपासणी केल्याशिवाय काही ठाम सांगता येणार नाही. तरीसुद्धा आत्तापर्यंत जे समजलं आहे त्यावरूनच असं दिसतंय की त्यांच्या शरीरात कोणतं तरी केमिकल दिलं गेलं आहे, त्यामुळे त्या कायमच्या पॅरालाइज होऊ शकतात किंवा शरीराला ते केमिकल सुटलं नाही तर त्यांचा जीवही जाऊ शकतो. डॉक्टरांचं बोलणं ऐकून सगळेच हादरले, कारण सगळ्यांनाच इशिताची खूप काळजी होती आणि अशा परिस्थितीत डॉक्टर तिच्या जीवाला धोका असल्याचं सांगत होते. विशेष म्हणजे मयंक आणि कबीरने इशिताला पहिल्यांदा पाहिलं होतं तेव्हा ती अगदी ठणठणीत दिसत होती. त्यामुळे कबीरला या डॉक्टरांवर अजिबात विश्वास बसत नव्हता. माया पंजाबमध्ये डॉक्टरांना कसं धमकावते हे त्याला माहिती होतं, म्हणूनच त्याने लगेच मयंककडे पाहत म्हटलं, तू अधिराजला फोन कर, त्याला त्याची मशीन घेऊन ताबडतोब इथे यायला सांग, अजिबात वेळ घालवू नको असं स्पष्ट सांग. आणि त्यानंतर कबीरचं बोलणं ऐकताच मयंकने घाईघाईने फोन काढला आणि अधिराजला कॉल केला. मयंकचा फोन उचलताच अधिराज त्या हॉस्पिटलमध्ये ज्या पेशंटला पाहत होता तिथून ताबडतोब निघून आला. थोड्या वेळाने पहिला आलेला डॉक्टर तिथेच थांबलेला होता. कबीर खन्नासारख्या माणसाला एखाद्या डॉक्टरवर लगेच विश्वास बसत नाही हे त्याला माहिती होतं. त्यामुळं त्याला काहीही वाईट वाटलं नाही. उलट दुसरा डॉक्टर काय निष्कर्ष काढतो हे पाहायची उत्सुकताही त्याला होती. थोड्याच वेळात अधिराज कबीरच्या खोलीत पोहोचला. तिथे पोहोचताच वेळ न घालवता त्याने लगेच इशिताची तपासणी सुरू केली. जसं पहिल्या डॉक्टरांनी केलं होतं अगदी तसंच अधिराजही करत होता. हळूहळू त्याच्याही चेहऱ्यावर तीच गंभीरता उमटू लागली. हे पाहून कबीर आणि सोहेल दोघांनाही आतून प्रचंड घबराहट वाटू लागली. काही वेळ तपासणी केल्यानंतर अधिराज थेट कबीरकडे पाहत म्हणाला, ही इमर्जन्सी आहे, लगेच इशिताला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. तिला आत्ताच ICUमध्ये ॲडमिट करावं लागेल. अधिराजचं हे बोलणं ऐकून कबीर आश्चर्याने म्हणाला, पण का असं अचानक काय झालं? ती तर अगदी ठीक होती. मग डॉक्टर म्हणाले की तिच्या शरीरात केमिकल दिलं आहे, ज्यामुळे ती पॅरालाइज होऊ शकते. मला एका डॉक्टरवर विश्वास बसत नाही, म्हणून मी तुला बोलावले आणि तूही एमर्जन्सी म्हणतोयस. स्पष्ट शब्दात सांग, नेमकं काय झालं आहे? माझ्या इशिताला काहीही झालं तर मी तुम्हा सगळ्यांना सोडणार नाही. आणि त्यानंतर कबीरचा राग पाहून अधिराजही थोड्या कडक आवाजात म्हणाला, हा वेळ रागवण्याचा नाही. आपल्याला शांतपणे विचार करून पावलं उचलावी लागतील. मला माहीत आहे की तू इशितासाठी फारच काळजीत आहेस, पण तिला लगेच हॉस्पिटलमध्ये नेलं नाही तर मोठी अडचण होऊ शकते. पहिल्या डॉक्टरांनी जे सांगितलं आहे ते पूर्णपणे बरोबर आहे. तिच्या शरीरात केमिकल दिलं गेलं आहे, त्यामुळे पुढे ती पॅरालाइज होऊ शकते. वेळेत उपचार झाले नाही तर इव्हन पॅरालाइज नाही झाली तरी तिचा जीव धोक्यात येऊ शकतो, कारण तिचं शरीर हे केमिकल सहन करण्यास सक्षम नाही. अधिराजचं बोलणं ऐकून पहिल्या डॉक्टरांनीही कबीरकडे पाहत म्हटलं, मी आधीच तुम्हाला हे सांगितलं होतं, पण तुम्ही आमचा मौल्यवान वेळ वाया घालवत आहात. डॉक्टर नेहमी पेशंटला वाचवायचा प्रयत्न करतात. कृपया अजिबात उशीर न करता तिला तात्काळ हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. डॉक्टरांचं बोलणं ऐकताच अधिराज मयंककडे पाहत म्हणाला, तू लगेच ॲम्ब्युलन्स बोलव. ॲम्ब्युलन्समधून नेणंच योग्य ठरेल. त्यात सगळ्या प्रकारची उपकरणं असतात, ज्यामुळे सतत इशितावर लक्ष ठेवता येईल. हे ऐकून कबीर ठामपणे म्हणाला, नाही, मी इशिताला माझ्या गाडीतूनच घेऊन जाईल. तिला ॲम्ब्युलन्समध्ये जाण्याची गरज नाही. ती वेळेत हॉस्पिटलला पोहोचेल, कारण मी स्वतः तिला घेऊन जाणार आहे. तुम्ही सगळे बाजूला व्हा. असं म्हणताच कबीरने इशिताला आपल्या बाहूंमध्ये उचललं. पण तेवढ्यात अधिराजने सोहेलला खुणेने इशारा केला, कारण त्याला माहिती होतं की या परिस्थितीत ॲम्ब्युलन्समधूनच नेणंच सर्वात योग्य आहे. त्यावेळेस इशिताला सगळीकडून मशीनने वेढणं गरजेचं होतं. जरासाही वेळ वाया जाणं म्हणजे फार मोठा धोका होता. सोहेल अधिराजचा इशारा समजून चूक झाली होती आणि अशा परिस्थितीत त्याला नक्कीच नको होतं की त्याच्या बहिणीला काही होईल. तसेच तो कबीरची अवस्था देखील समजून घेत होता. त्यामुळे त्याने ताबडतोब कबीरला थांबवत म्हटलं, पहा कबीर, डॉक्टर अगदी बरोबर बोलत आहेत. जर आपण गाडीने जाल तर तिचा योग्य तपास होणार नाही. त्यामुळे तिला ॲम्ब्युलन्समध्ये जाऊ द्या आणि आपणही ॲम्ब्युलन्सच्या मागे जाऊ. <clears throat> सोहेलच्या या शब्दांना ऐकून अनया देखील कबीरकडे पाहत म्हणाली, हो भाऊ, ते अगदी बरोबर बोलत आहेत. कृपया स्वतःला शांत करा. इशिताचं बरं होणं खूप महत्त्वाचं आहे आणि या परिस्थितीत आपण फक्त वेळ वाया घालवत आहोत. आपण तर आत्तापर्यंत येथूनच निघालो असतो. कृपया आमच्या बोलण्याचा अर्थ समजून घ्या. आम्हाला माहिती आहे की तुम्ही इशितासाठी खूप काळजीत आहात, पण आपण सगळेजणही काळजीत आहोत ना? तरीही आपण सर्व काही विचार करून करत आहोत. कृपया आमची गोष्ट समजून घ्या. सगळ्यांच्या समजण्यावर कबीरने आपले पाऊल मागे घेतले आणि त्यानंतर तरीही तो इशिताला स्वतःपासून दूर ठेवू इच्छित नव्हता. तो प्रत्येक वेळेस तिच्यावर नजर ठेवू इच्छित होता, पण त्याला इशिताला बरं होताना पाहायचं होतं. त्यामुळे त्याने अधिराजकडे पाहिलं आणि इशारा केला. त्यानंतर अधिराजने झटपट कबीरच्या मदतीने इशिताला बाहेर काढलं. मयंकने आधीच ॲम्ब्युलन्स बोलवली होती. घराबाहेर येताच अधिराजने सगळ्यात पहिले इशिताला ॲम्ब्युलन्समध्ये झोपू दिलं आणि स्वतः डॉक्टरसोबत आत गेला. कबीर देखील आत जाऊ शकत होता, पण अधिराजला माहिती होतं की जर कबीर ॲम्ब्युलन्समध्ये राहिला तर तो योग्य तपास होऊ देणार नाही. तो सतत प्रश्न विचारत राहील. त्यामुळे अधिराजला हवं नव्हतं की त्या क्षणी त्याला कुणी त्रास देईल. ॲम्ब्युलन्स तिथून निघाली. कबीर रागाने तिच्यावत म्हणाला, ड्रायव्हर कुठे गेला? लगेच त्याला गाडी घेऊन येण्यास सांगा. कबीर इतक्या रागात होता की तिथल्या बॉडीगार्ड्स आणि ड्रायव्हर्स खूप घाबरले होते. त्यावेळी मयंक गाडी घेऊन कबीरकडे आला आणि त्यांना आत बसण्यास इशारा केला. तीनही गाडीत बसले आणि घरातून निघाले. बाकी घरचेही इशिताची काळजी करत होते. डॉक्टरांच्या बोलण्यामुळे तेही रुग्णालयात जाण्यास उत्सुक होते. त्यामुळे तेही दुसऱ्या गाडीत बसून रुग्णालयाच्या दिशेने निघाले.
ॲम्ब्युलन्स खूप वेगाने चालत होती. आत अधिराज सतत इशिताचा तपास करत होता. इशिताची श्वास खूपच मंद चालत होती. असं वाटत होतं की जर तिचा उपचार एका तासाच्या आत झाला नाही तर ती जिवंत राहणार नाही. दोन्ही डॉक्टर खूपच चिंतित होते, तरीही ते अत्यंत शहाणे होते. त्यामुळे घाबरल्याशिवाय ते आपले काम व्यवस्थित करत होते. जितकं शक्य होतं ते ॲम्ब्युलन्समध्येच तिच्यावर उपचार करत होते. इकडे कबीर खूपच चिंतेत होता. सोहेलने ते पाहिलं आणि त्याचा हात धरून शांत करत म्हणाला, तिला काही होणार नाही. मला माहीत आहे माझी बहीण खूप मजबूत आहे आणि मी मायाला सोडणार नाही. हे सगळं तिच्या कारणाने झालं आहे. तिने माझ्या बहिणीला मारण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही तिच्यासोबत काही करा किंवा करू नका, पण मी तिच्याशी खूप काही करणार आहे. आणि त्यावेळी इकडे सोहेलच्या बोलण्यावर कबीर त्याच्याकडे पाहू लागला, जो गुस्स्यात घाबरलेल्या आणि वेदनेत होता. त्याच्या डोळ्यात हलके अश्रू दिसू लागले. असं वाटत होतं की त्याला इशिताला गमावण्याची भीती बेचैनी होत होती. असं आजपर्यंत त्याच्याबरोबर कधीही झालं नव्हतं. कळत नव्हतं का, पण आतून त्याला खूप विचित्र बेचैनी जाणवत होती. सोहेलने कबीरचा हात थरथरताना पाहिलं आणि त्याचे डोळे क्षणभर आश्चर्यचकित झाले. त्यालाही आश्चर्य वाटलं की कबीर का थरथरत आहे. डॉक्टर उपचार करत आहेत आणि त्याला माहीत आहे की डॉक्टर आपले सर्वोत्तम करतील. सोहेलला हे पाहून अगदी वाईट वाटलं. त्याला असं वाटलं की कबीर कधी पागल होणार नाही ना? त्याने ताबडतोब कबीरचे हात धरून त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण कबीर आपले इतर हात मुठात करून ठेवत होता. तो आपली घबराहट शांत करू इच्छित होता, पण इशिताचा चेहरा प्रत्येक वेळी दिसताच त्याची बेचैनी वाढत होती. मयंक जो ॲम्ब्युलन्सच्या मागे चालत होता, त्यानं पाहिलं की ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलच्या ऐवजी दुसऱ्या रस्त्यावर चालत आहे. त्याच्या डोळ्यात आश्चर्य दिसले आणि तो लगेच म्हणाला, अरे, ही ॲम्ब्युलन्स कुठे चालली आहे? आपल्याला तर हॉस्पिटलला जायचं आहे. हा रस्ता हॉस्पिटलकडे जात नाही. मयंकच्या बोलण्यावर गाडीत बसलेल्यांच्या नजरा ॲम्ब्युलन्सवर गेल्या. मयंक जे म्हणाला तेच खरं होतं. ॲम्ब्युलन्सने रस्ता बदलला होता. कबीरला कसं माहिती नव्हतं, पण त्याची बेचैनी वाढत होती. त्याने ताबडतोब फोन काढून अधिराजला कॉल केला, पण अधिराजचा फोन स्विच ऑफ होता. आणि त्यानंतर त्यानंतर त्याने मयंककडे पाहून म्हटलं, तुम लगेच दुसऱ्या डॉक्टरला कॉल करा आणि हो, गाडीच्या मागेच राहा. कबीरच्या बोलण्यावर मयंकने आपला फोन काढला आणि आधीच्या डॉक्टरला कॉल करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा फोन देखील स्विच ऑफ होता. हे एकाच वेळी दोघं डॉक्टरांचे फोन स्विच ऑफ असणं कबीरसाठी अजूनच चिंतेचं ठरलं. फोन अचानक स्विच ऑफ कसा होऊ शकतो हे पाहून आता कबीर, सोहेल आणि इतर सगळ्यांनाच घबराहट वाटू लागली होती. मयंक पूर्ण वेगात होता. ॲम्ब्युलन्सचा पाठलाग करत होता. मात्र ॲम्ब्युलन्सचा वेग इतका जास्त झाला होता की अचानक ब्रेक मारला तर गाडी उलटण्याचीही शक्यता होती. मयंक गाडी प्रचंड वेगात चालवत असल्याचं पाहून कबीर रागात ओरडला, गाडीचा वेग जास्त ठेवा, पण ॲम्ब्युलन्सला काहीही होता कामा नये, कारण त्या ॲम्ब्युलन्समध्ये माझी इशिता आहे. तिला काही झालं तर मी कोणालाही सोडणार नाही हे लक्षात ठेवा. कबीरचं बोलणं ऐकून सोहेल चिंतेत म्हणाला, मला काहीतरी गडबड वाटते. ॲम्ब्युलन्सने अचानक रस्ता कसा बदलला आणि डॉक्टर फोन का उचलत नाहीत? फोन स्विच ऑफ कसा होऊ शकतो? नक्कीच काहीतरी चुकीचं आहे. तेवढ्यात मयंकला अचानक समोर समोर रस्त्यावर दोन माणसं पडलेली दिसली. आधी त्याने डोळे चोळून नीट पाहिलं आणि पुन्हा समोर बघितलं तर ते दोघे दुसरे कोणी नसून अधिराज आणि आधीचा डॉक्टर दोघे. मयंकने ताबडतोब जोरात ब्रेक मारलं. आतापर्यंत कबीर आणि सोहेलनेही डॉक्टरला पाहिलं होतं. वेळ न दवडता कबीर गाडीतून उतरून थेट अधिराजकडे गेला. अधिराजची अवस्था फारच गंभीर दिसत होती. त्याने डोळे सतत मिटत होते. त्याचे डोळे सतत मिटत होते. हे पाहून कबीर रागात म्हणाला, तुम्ही दोघे इथे काय करत आहात? तुम्ही तर इशिता जवळ होता ना, मग इथे कसे? माझी इशिता कुठे आहे? त्यावेळी कबीरच्या धमकीचा सूर ऐकून डॉक्टर पुढे येत त्याला समजावत म्हणाले, मिस खन्ना, आम्हाला तुमची अवस्था समजते, पण रुग्णासोबत कुणालाही आत जाण्याची परवानगी नाही. तुम्हाला फक्त काही तास वाट पाहावी लागेल आणि जर तुम्ही असंच आमचा वेळ वाया घालवला तर मिसेस खन्नांना काहीही होऊ शकतं. डॉक्टरांचं बोलणं ऐकताच कबीर शांत झाला. इशिताच्या उपचारांमध्ये क्षणाचाही विलंब होऊ नये हीच त्याची इच्छा होती. कबीर शांत झाल्याचं पाहून डॉक्टर आपल्या टीमसह तात्काळ ICUमध्ये गेले.
तेवढ्यात मयंक सगळ्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचला होता. अधिराजने तिथे येताच पाहिलं की कबीर फारच अस्वस्थ होता. तो लगेच कबीर जवळ गेला आणि म्हणाला, तू इथेच थांब, मी आत जातो. माझ्यावर विश्वास ठेव, इशिताला काहीही होऊ देणार नाही. आणि त्यानंतर हे ऐकून कबीरने अधिराजचे हात घट्ट पकडले. डोळ्यात पाणी आणून तो म्हणाला, माझ्या इशिताला काहीही होऊ नये. तिला काही झालं तर मी जिवंतपणी मेल्यासारखाच असेन. तीच माझं सर्वस्व आहे, माझं जग आहे. माझं जग संपलं तर या जगात राहण्याचा काहीही अर्थ उरणार नाही. तूच माझी शेवटची आशा आहेस. प्लीज माझी इशिता वाचव. कबीरचं बोलणं ऐकून अधिराजने फक्त डोळे झपकावले, जणू तो म्हणत होता, विश्वास ठेव. त्यानंतर तो ताबडतोब ICUच्या आत गेला. कबीर अजूनही प्रचंड संतापलेला होता. अचानक ॲम्ब्युलन्सने रस्ता का बदलला हे त्याला समजत नव्हतं. त्याचा असिस्टंट मायासोबत निघून गेला होता हे लक्षात येताच कबीरने त्वरित फोन काढून असिस्टंटला कॉल केला. फोन लावताच स्विच ऑफ असा मेसेज आला. हे पाहून कबीरचे डोळे संशयाने अरुंद झाले. तो लगेच मयंककडे पाहून म्हणाला, तू लगेच जाऊन शोध घे. असिस्टंट कुठे आहे ते बघ. त्याचा फोन स्विच ऑफ आहे. काहीतरी नक्की घडलंय, नाहीतर तो कधीच फोन बंद ठेवत नाही. कबीरचं म्हणणं ऐकून मयंक तिथून निघून गेला. तेवढ्यात अनया कबीरच्या शेजारी बसत म्हणाली, भाऊ, इशिता बरी होईल ना? मला तिची खूप काळजी वाटते. एवढं सगळं घडूनही मला काहीच कसं कळलं नाही? आधीच समजलं असतं तर मी मायाला जिवंत ठेवलं नसतं. ती इतकी नीच कृती कशी करू शकते? भाऊ, जर हे सगळं पुन्हा मायानेच केलं असेल तर तिला संपवाच. तिला जिवंत राहण्याचा काहीही हक्क नाही. इशितासोबत असं करण्याची हिंमत तिने कशी केली? आणि त्यानंतर अनयाचं बोलणं ऐकून कबीरने रागात मूठ आवळली आणि म्हणाला, मी काय करणार आहे याची कल्पनाही मायाने केलेली नसेल. फक्त माझी इशिता बरी होऊ दे, मग मायाची आत्मा थरथरेल मी तिच्यासोबत काय केलं ते आठवून.
कबीरचं हे रूप पाहून अनया शांतपणे त्याच्याकडे पाहत राहिली. दरम्यान ICUमध्ये इशितावर उपचार सुरू होते. अधिराजने आधीच सांगितल्याप्रमाणे तिच्या शरीरात विषारी केमिकल दिलं गेलं होतं. ते बाहेर काढण्यासाठी तिला उलटी करवणं गरजेचं होतं, पण ती बेशुद्ध असल्यामुळे हे करणं शक्य होत नव्हतं, ज्यामुळे डॉक्टरांची चिंता वाढली होती. अधिराजने स्वतःची ओळख दाखवून इशितावर उपचाराची सूत्रे हातात घेतली होती. सगळे डॉक्टर त्याला मदत करत होते. अधिराज कधी इशिताच्या फिकट पडलेल्या चेहऱ्याकडे पाहत होता तर कधी तिच्या हालचालींकडे लक्ष देत होता. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.